जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस कधीच विसरला जाणार नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रात आणि देशात तयार झाली साधारणतः सकाळी आठ वाजून पंचेचाळीस मला एक फोन आला बारामतीला यांच्या विमानाला अपघात झाला एवढंच करू बातमी वाढत गेली शेवट आपल्या सगळ्यांना सत्य जेव्हा होत झालं तेव्हा पहिले दोन तास तीन तास काही व्यक्त व्हावं असं मला वाटत असत हा शॉकच होता धक्का होता म्हणजे अनेक कारण आहेत की एक तर आज दादा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते होते आणि ने। वैयक्तिक दृष्टीने माया माझी माया साधारण ओळख ते जेव्हा नव्वदच्या पुढे राज्यमंत्री झाले होते तेव्हापासून आज चालत त्यांची माझी ओळख ही ओळख नंतर राजकीय नात्यात जेव्हा बदलली गेली त्यात माझ्या बाजूने कधी राजकारण आणलेलंच नाही कारण दादा जे गुण दादाचे गुण जे मी बोलत होतो तेव्हापासून कष्ट करायची त्यांची तयारी एखादा विषय माहीत करून घेण्याचा त्यांची तो टीम सर्वसामान्य माणसाला त्याचं काम करून देण्याची त्यांची पद्धत इतकाच कडक स्वभाव शब्दाला शब्द देणारा ना स्वभाव आणि राजकारण आहे कसं करावं ज्या राजकारणाला भविष्य आहे आणि हे भविष्य सर्वसामान्य माणसाचं आहे आयुष्यात मी बरेच मिनिस्टर बघितलेले आहेत त्यांची कामाची पद्धत बघितलेली आहे इतकं शिस्तबद्ध इतका झटपट निर्णय घेणार कित्येक वेळा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्यांच्या स्पष्ट वक्तव्यामुळे त्यांना त्रासही झाला काही वेळेस भोगायला लागलं दादा म्हणजे दादाच होता स्पष्ट सांगायचं तर समाजाने त्यांना दादांना त्यांच्या गुणदोषा सहित दादा मानलं होतं आणि राजकारणात नेत्याला असं भाग्य मिळणं त्याला काही गोष्टी करायला लागतात त्याला कष्ट असतात दादांनी केली दादांचे इरिगेशन पासूनचे सगळे निर्णय मी बघितलेले अर्थमंत्री म्हणून त्यांनी घेतलेले निर्णय बघितलेले दादांच्या बरोबर प्रवास करायची वेळही आलेली आहे संधी मिळालेली आहे दादांच्या आड लापलेला राजकीय नेत्याच्या आत लपलेला माणूसही मी बघितलेला आणि अशा या नेत्याचं अशा पद्धतीने निधन व्हावं अत्यंत दुर्देवी घटना आहे त्यासाठी आपल्या सगळ्यांना बोलवणं मला प्राप्त वाटलं दिवसभर मी प्रतिक्रिया बघत होतो राजकीय लोकांच्या प्रतिक्रिया बघत होतो दादाचे एक उपकार मी आयुष्यात कधी विसरलेले नाहीत विसरू शकत नाहीत ते म्हणजे पंच्याण्णव ते नव्याण्णव मध्ये जेव्हा धाडस करून आमच्या कुटुंबाने ठरवलं होतं की अपक्ष उभं राहायचं मिळालं तर काँग्रेसचं तिकीट हो। घ्यायचं तेव्हा संबंध राज्यात मागे ठामपणे उभं राहिले आणि ही व्यक्ती नाही नेतृत्व या पंच्याण्णवच्या राजकीय कारकिर्दीला जी सुरुवात झाली त्यात बहुमताला वाटा अजित दादा नव्हतं ही गोष्ट मी कधीच विसरलो नाही आले विसरणार नाही आणि पुढे राजकारणात बदल घडत जातात निर्णय चुकत असतात वाटा जात असतात वाटा बदलत असतात माझा स्वतःचा स्वभाव असा आहे की मी नेहमी चांगलं घडलं आणि ज्याच्या हात नाही हे चांगलं घडलं तेवढ्याच गोष्टीचं स्मरण करून आयुष्याचे पुढचे दिवस मी काढत असतो त्यामुळे राजकीय जीवनात आधी तांना विसरता येणं शक्य नाही सातारा निर्व केले त्यांनी प्रेम राष्ट्रवादी जेव्हा दुबकली त्यावेळेस माझी स्वतःची भावना अशी होती की शरद पवारांच्या विषयी प्रेम आणि आदर राखून बदलत्या परिस्थितीनुसार अजितदादांच्याकडे नेतृत्व द्यावं आणि सत्यच्या दिशेने नी आपण पावलं टाकाण्याविषयी माझी इच्छा आहे मग समाजाचा आणि मतदारांचा बदल फारशी आपण चर्चा करू शकत नाहीत कारण की लोकशाही सर्व सर्व आपण त्यांना मानतो आणि कामं झाली नाहीत राजकारणाचा अर्थ राहत नाही राजकीय विचार मागे पडतात विकास खासगी कामं सार्वजनिक कामाला पुढे टाकून जातात आणि हे सगळं करण्यासाठी आणि एकंदरीतच मतदारसंघाला आणि राज्याला पुढे नेण्यासाठी सत्तेची गरज असते आणि सत्ता राबवण्यासाठी दूरदृष्टी लागते डेडिकेशन लागतं आणि हे सगळे गुण अधीदारांचे मला दिसतात दिसले आणि म्हणूनच मी या विचाराला आरोप घेतात साहेबांनी आशीर्वाद पुढच्या पिढीला द्यावा हे सांगायचं तात्पर्य असं आहे की त्याच्यानंतर झालेलं राजकारण हे राजकारणात फक्त मर्यादित ठेवून आयोजितदारांनी मला जेव्हा जेव्हा भेटले तेव्हा तेवढाच आजार आणि प्रेम दिलेला राजकीय निर्णय कदाचित वेगळे झाल्यास तो वैयक्तिक नातं त्यांनी जपलं राजकारणाची सुरुवात त्यांनी केली आणि अशा एका व्यक्तीला अशा एका नेत्याला अशा पद्धतीने त्यांच्या जीवनाचा शेवट व्हावा दुर्दैवी घटना याच्यातनं नुकसान कोणाचं होणार आहे काय होणार आहे काय ठरवेल कारण माणसाच्या आयुष्यात शेवट हा असतोच सुरु होत असते मला जाणवायचं की हे विचार त्यांच्या मनात असावेत असा माझा संशय आहे ते तेच विचार करायचे की तर आपली पिढी बांध झाली पुढच्या पिढीसाठी काहीतरी करायला लागणार आहे त्यांना पुढे आणायला लागले हे बरेच वेळा खाजगी शकते परस्त बोलता येण्यासारखं आहे परंतु माझी बोलायची अशी इच्छाही नाही परंतु या धक्क्यातनं ना वाहिनींना बाहेर पडण्याची शक्ती त्यांच्या पुढच्या पिढीला वडिलांचा वारसा चालवण्यासाठी परमेश्वरांनी आशीर्वाद द्यावे आणि त्याही पेक्षा साहेबांना हा धक्का सहन करण्याची असं बघायला गेलं तर सर्वच कुटुंबाला हे अतिशय एकत्र घट्ट भेटलेलं कुटुंब आहे राजकीय दृष्ट्या कोण कुठं जाईल कोण कुठं जाईल परंतु त्याची मीठ कधी विस्कटली नाही या सर्वच कुटुंबाला हा धक्का पचवण्याची शक्ती द्यावी अजून दादा मनापासून श्रद्धांजली केलेल्या कामाबद्दल त्यांचे आभार कसे मानायचे त्यांनी केलेल्या कामाला पुढे नेण्याचा प्रयत्न करून ते आभार मानायला लागणार धन्यवाद राज्याच्या कानाकोपऱ्यातील महत्वाच्या व ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र माझा या न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा